नांदेड जिल्ह्यातील अप्पाराव पेठेची घटना ताजी असतानाच एकोणतीस जून रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास Mahur शहरात बैलजोडी कुर्बानीसाठी घेऊन जात असल्याची माहिती मिळाल्यावरून गौरक्षण प्रद्युम्न उपाख्य सोनू माधव चौधरी वय वर्ष तेवीस व त्याच्या मित्राने बैलजोडीला नेणाऱ्या इसमास विचारपूस केली असता सलीम याचेसह इतरांनी लोखंडी रॉड, दगड, लाठीकाठीने बेदम मारहाण करून त्याच्या गळ्यातील सोन्याची चेन काढून घेतल्याची तक्रार आतिश राठोड यांनी दिली. त्यावरून Mahur पोलिसांनी दहा प्रमुख आरोपींसह इतरांवर कलम अकरा ऑब्लिक एक डी पाच अ पाच ब तीनशे सात तीनशे पंच्याण्णव नुसार गुन्हा नोंद केला आहे. सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास प्रद्युम्न चौधरी हा मित्रांसह आपल्या व्यायामशाळेत निघाला होता. त्यावेळी बैलजोडी कुर्बानीकरिता नेणाऱ्या संजय गायकवाड यास त्या दोघांनी विचारपूस केली. त्यावर सदरील बैलजोडीचे दाखले सलीम कुरेशी याच्याकडे आहे असे त्यांनी सांगितले. त्यानंतर सलीम कुरेशी, बाबूशाह ठेकेदार, आसिफ हसन, सलीम ऑटोवाला, अनिस चीनी, शोएब एजाज, सोहेल शेख, मोईन व इतर मंडळी तिथे आले आणि इसका बहुत हो रहा है, इसको आज खतम करेंगे असे म्हणून सलीम ऑटोवाला लोखंडी रॉड चौधरीच्या डोक्यात घातला. इतरांनी लाठ्याकाठ्या दगडाने मारहाण करण्यास सुरुवात केली. गंभीर अवस्थेत सोनूला ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तिथे प्राथमिक इलाज केल्यानंतर त्याला यवतमाळ येथे हलवण्यात आले. त्यानंतर ग्रामीण रुग्णालयात जमलेल्या जमावाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात येऊन बाजारपेठ बंद केली. यावेळी काही काळ मोठा तणाव निर्माण झाला होता. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे, अपर पोलीस अधीक्षक खंडेराव धरणे यांनी Mahur गाठले. शुक्रवारी बाजारपेठ कडकडीत बंद ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात जमावाची घोषणाबाजी सुरू होती. Mahur पोलिसांनी या गंभीर गुन्ह्यातील पाच आरोपींना अटक केली असून इतर आरोपींचा शोध सुरू आहे. संजय घोगरे, अनवर खिच्ची, विदर्भ न्यूज, Mahur.